सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर शहरातील पेटीट कॉलेज ते गोल्डन सिटी दरम्यानचा अकोले बायपास रस्ता आज मृत्यूचा सापळा ठरतोय. त्यामुळं नागरिक प्रचंड त्रस्त झालेत. केलेलं डांबरीकरण जर वर्षाच्या आतमध्ये उखडत असेल आणि रस्त्याला पुन्हा मोठमोठे खड्डे पडत असतील तर मग हे काम कोणत्या क्वालिटीचं होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. नावाला रस्ता आणि रोज खाव्या लागतात खास्ता अशी स्थिती या रस्त्याची झाली आहे. रस्ते करण्यासाठी आणि त्यांची डागडुजी करण्यासाठी मोठा निधी खर्च होतो, मात्र त्याची क्वालिटी कुणीही तपासत नाही. हा सर्व पैसा जनतेचाच आहे, मात्र हा जनतेचा पैसा आता खड्ड्यात चाललाय. या रस्त्याला ठिकठिकाणी खोल खड्डे पडलेत, धुळीचं साम्राज्य पसरलंय आणि गुणवत्ताहीन कामामुळे या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखं आहे. जेव्हा या रस्त्याचं डांबरीकरण झालं तेव्हा नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला. आता तरी प्रवास सुखकर होईल अशी आशा निर्माण झाली. मात्र काही महिन्यातच या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली. हे कुणालाही अपेक्षित नव्हतं. ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि प्रशासनानं त्यावर मूकसंमती दिली, हेच या स्थितीचं मूळ कारण असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. शासनाकडून लाखो आणि कोट्यावधी रुपयांची टेंडर घेऊन कामं सुरू केले जातात, मात्र प्रत्यक्षात डांबराऐवजी वाळू मुरुम टाकून डांबराचा सडा टाकला जातो आणि काम उरकलं जातं. जनतेच्या पैशाची उघडपणे लूट होतीये. वर्षभरही रस्ता टिकत नाही म्हणजे हे काम किती क्वालिटीचं असेल हे सांगायला कुण्या ज्योतिषाची गरज नाही. भ्रष्टाचाराचा थेट पुरावाच आपल्यासमोर दिसतोय. अधिकारी हे सर्व पाहूनही गप्प राहतात, कारण या संगनमतात त्यांचाही वाटा असतो असा संशय नागरिक व्यक्त करतायत. या रस्त्यावर दिवसेंदिवस छोटे मोठे अपघात होत आहेत. विशेषतः दुचाकीस्वारांना खोल खड्डे रात्रीच्या वेळी दिसत नाहीत आणि ते गाडीवरून पडतात. अनेक जण अपंग झालेत, अनेकांचे हातपाय मोडलेत, गंभीर दुखापती झाल्यात. गतिरोधकांच्या ठिकाणीच मोठे खड्डे पडल्यामुळं नागरिकांना आणि वाहन चालकांना दुहेरी त्रास सहन करावा लागतो. रस्ता दुरुस्त करायचा की लोकांचे प्राण घेण्यासाठी खड्डे पाडायचे असा प्रश्न आता नागरिक विचारतायत. या मार्गावर अनेक दवाखाने देखील आहेत, त्यामुळे रुग्णवाहिकांसाठी हा मार्ग महत्त्वाचा आहे. मात्र रुग्णवाहिकेतून रुग्णांना दवाखान्यात पोहोचवताना रस्त्यावरील धक्क्यांमुळे त्यांची अवस्था अतिशय गंभीर होतीये. लोकांना आरोग्याच्या दारात नेणारा हा रस्ता आज त्यांच्या जीवाशी खेळतोय. ही मोठी शोकांतिका आहे. स्वच्छ, सुंदर आणि हरित संगमनेर आज खड्डे आणि धुळीचं शहर म्हणून ओळखलं जात आहे. सध्या नगर परिषदेवर प्रशासकीय राज आहे.
मात्र प्रशासक नेमकी करतायत काय असा प्रश्नही नागरिक विचारतायत. धुळीचं साम्राज्यही नागरिकांसाठी मोठा त्रास ठरतंय. पायी जाणारे नागरिक, शाळकरी मुलं, दुचाकीस्वार हे सर्वजण धुळीत माखून जात आहेत. विद्यार्थ्यांना स्वच्छ कपडे परिधान करून शाळेत पाठवलं तर काही मिनिटात ते कपडे मळकट होतात. या धुळीमुळे श्वसनाचे आजार वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे हा खराब रस्ता अपघातांसोबतच नागरिकांच्या आरोग्यावरही घाला घालतोय. नागरिकांचा एवढा रोष वाढलाय की संबंधित ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. अन्यथा प्रशासनालाच जनतेच्या संतापाचा सामना करावा लागेल अशी चेतावणी ग्रामस्थांनी दिली आहे. हा रस्ता तात्काळ दुरुस्त करा, निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करा आणि नागरिकांचा जीव वाचवा, अन्यथा हा संतापाचा ज्वालामुखी फुटल्याशिवाय राहणार नाही असा इशारा संगमनेरकरांनी दिलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.